मिरज जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशनची बावीसावी मेडिकल कॉन्फरन्स उत्साहात संपन्न. मिरज जनरल प्रॅक्टिशनर्स असोसिएशन यांच्या वतीने आयोजित बावीसावी मेडिकल कॉन्फरन्स दिनांक चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी यशस्वीपणे पार पडली. या कॉन्फरन्सच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून उद्योजक रमाकांत मालू, समृद्धी प्लास्टिकचे सर्वेसर्वा उपस्थित होते, तर कार्यक्रमाचे अध्यक्षपद प्रसिद्ध डॉक्टर मिलिंद पारेख यांनी भूषवले. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून कॉन्फरन्सचे औपचारिक उद्घाटन करण्यात आले. उद्घाटनानंतर किम सुशकाल इन्स्टिट्यूटमधील तज्ज्ञ डॉक्टरांनी विशेष व्याख्याने दिली. या कॉन्फरन्समध्ये एकूण सहा व्याख्याने झाली असून त्यामध्ये वैद्यकीय क्षेत्रातील अद्ययावत तंत्रज्ञान, नव्या उपचार पद्धती आणि त्या विविध आजारांवर कशा प्रभावीपणे वापरता येतात याविषयी सविस्तर व उपयुक्त माहिती देण्यात आली. उपस्थित डॉक्टरांनी या व्याख्यानांना उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. ही संपूर्ण कॉन्फरन्स यशस्वी करण्यासाठी डॉक्टर आर आर पाटील, अध्यक्ष, general practitioners association, doctor Ramesh Madiwal, secretary, general practice association, तसेच doctor Naushad Inamdar, organising chairman, general practitioners association Miraj यांनी विशेष परिश्रम घेतले. या कॉन्फरन्समुळे मिरज व परिसरातील डॉक्टरांना अद्ययावत वैद्यकीय ज्ञान मिळण्यास मोठी मदत झाली, अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
बावीसाव्या जी पी कॉनला आपण सर्वांनी उपस्थिती लावली आहे आणि आपण या कार्यक्रमाचा आस्वाद घेतला आहे. त्याबद्दल मी सर्व एक्झिक्युटिव्ह कमिटी व डेलिगेट्सचा मी आभार मानतो आहे आणि या कार्यक्रम यशस्वी झाला याबद्दल मला आनंद होतो आहे फारसा.
आज चार जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी I M A hall येथे आपल्या जनरल प्रॅक्टिशनर असोसिएशनची बावीसावी जी पी कॉन इथे पार पडलेली आहे. ही <clears throat> G P कॉन प्रत्येक वर्षी आपण इथे अरेंज करतो. या ठिकाणी आपले जवळजवळ चारशे ते पाचशे डॉक्टर्स या ठिकाणी येऊन आपल्या इथे नॉलेजचा आणि इथे जे काही नॉलेज शेअर केले जाते वेगवेगळ्या फील्डमधल्या एक्सपर्ट लोकांचा, तो सर्वांनी आस्वाद घेतला जातो. Thank you.